नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत आज गुरुवारी दुसऱ्या टप्प्यात पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे का? अनेक ठिकाणी सोशल मीडियावर आणि काही यूट्यूब व्हिडिओमध्ये असा दावा केला जात आहे की 16 जिल्ह्यांमध्ये पीक विमा 2024-2025चा दुसरा टप्पा सुरू झाला आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टर तब्बल 20,000 रुपये जमा होत आहेत. पण प्रश्न आहे, ही माहिती खरी आहे का? महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर पीक विमा योजनेबाबतची माहिती आणि कॅलेंडर उपलब्ध आहे. मात्र आज म्हणजे या तारखेला दुसऱ्या टप्प्यातील रक्कम वाटप सुरू झाल्याची कोणतीही अधिकृत अधिसूचना जाहीर झालेली नाही. काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाल्याच्या बातम्या स्थानिक स्तरावर येत आहेत, पण त्या अद्याप शासनाने पुष्टी केलेल्या नाहीत. त्यामुळे बांधवांनो, ही माहिती अर्धवट आणि अस्पष्ट आहे. अधिकृत पुष्टी मिळेपर्यंत फक्त सोशल मीडियावरील मेसेजवर विश्वास ठेवू नका. तर काय करावं? आपलं बँक खात्यात पैसे आलेत का हे तपासा. जवळच्या कृषी कार्यालयात किंवा तालुका कार्यालयात चौकशी करा. नवीन अपडेटसाठी कृषी विभागाचे अधिकृत संकेतस्थळ किंवा शासनाच्या प्रसिद्धीपत्रकावर लक्ष ठेवा. शेतकरी बांधवांनो, खरी माहिती मिळाल्यावर आम्ही लगेच अपडेट देऊ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.